चिखली पुनर्वसन येथील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यावर हल्ला करणारा नरभक्षक बिबट्या जेरबंद. शहादा तालुक्यातील चिखली पुनर्वसन परिसरातून रात्रीच्या सुमारास बिबट्या जेरबंद करण्यात वनविभागाला यश आले आहे. या नरभक्षक बिबट्याने 8 दिवसापूर्वी चिखली पुनर्वसन येथील आश्रमशाळेतील एका विद्यार्थिनीला हल्ला करत ठार केले होते. त्याचप्रमाणे एक विद्यार्थी या ठिकाणी जखमी झाला होता. त्यामुळे सदर बिबट्याला पकडण्यासाठी चिखली, कंसाई, नांद्या परिसरातील नागरिकांनी वनविभागाकडे साकडे घातले होते. त्यामुळे वनविभागाने या नरभक्षक बिबट्याला पकडण्यासाठी ठिकठिकाणी सापळे रचले होते. परंतु हा नरभक्षक बिबट्या काही केल्या वनविभागाच्या हाती लागत नव्हता. परंतु काल रात्री या बिबट्याला पकडण्यात वनविभागाला यश आले आहे. त्यामुळे नागरिकांनी या नरभक्षक बिबट्याने चिखली, कंसाई, नांद्या या परिसरामध्ये हैदोस मांडला होता.
3 दिवसपर्यंत देऊ शकता 10. हो, त्याच्यासाठी दादा, मी किंवा 6 तारीख होईल.
नागरिकांवरती हल्ल्या चढवण्याचा प्रयत्न सातत्याने याचा सुरू होता.
मी तुम्हाला चेक करायला.
त्यामुळे अनेक नागरिकांनी याने जखमी केले होते.
हो हो, ओके दादा, okay दादा.
K10 News network, Shahada.